नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. घर आवरण्याच्या टिप्स यामुळे कधीच होणार नाही पसारा. आवरायला घ्यायच्या आधीच काय कसे आवरायचे याचे योग्य पद्धतीने नियोजन केले तर आपले काम आणखी सोपे होऊ शकते. घरातील वस्तूंचे आणि कामांचे नियोजन योग्य असेल तर घर आवरताना फारसा ताण येणार नाही. घरातला पसारा कितीही आवरला तरी तो संपतच नाही. एक वेळ ऑफिसला गेलेलं परवडतं, पण घरातला पसारा काही केल्या कमी व्हायचं नाव घेत नाही. दर काही वेळांनी मुलं अगदी मोठी माणसंही घेतलेल्या वस्तू कोठेही टाकत असल्याने घर म्हणजे नुसता पसारा होऊन जातो. एक वेळ आतल्या खोलीत किंवा कपाटाच्या आत थोडा पसारा असेल तर ठीक आहे, पण हॉलमध्ये किंवा अगदी किचनमध्येही पसारा असला की काही सुधरत नाही. अनेकांना तर पसारा नुसता पाहिला तरी खूप त्रास होतो. अशा वेळी सतत घर आवरणे शक्य नसते, पण अचानक येणारे पाहुणे किंवा अगदी आपल्याही डोळ्याला बरे वाटावे यासाठी पसारा वेळच्या वेळी आवरण्याशिवाय पर्याय नसतो. पसारा आवरणे हे कामांच्या यादीत धरले न जाणारे काम असल्याने आपल्याला कोणी विचारले तू अमुक वेळात काय केलेस, तर कोणत्या खोलीत किती वस्तू आणि पसारा पडला होता हे आपण तोंडी सांगू शकत नाही. त्यामुळे कामाच्या यादीतही ज्या कामाला किंमत नाही तरी अतिशय महत्त्वाचे असलेले हे काम सोपे व्हावे यासाठी काही खास टिप्स आपण आज पाहणार आहोत. यामुळे आपला वेळ तर वाचेलच, पण कमीत कमी पसारा झाल्याने आपल्याला घरात फ्रेशही वाटेल. एक, अंथरूण व्यवस्थित ठेवा. सकाळी उठल्यानंतर लगेचच सर्व अंथरूण घडी घालून व्यवस्थित ठेवा. जर ते तसंच पडून राहिलं तर नंतर खूप पसारा दिसेल. असं केल्याने काही मिनिटात तुमचं घर टापटीप दिसेल. कमी सामान ठेवा. घरात शक्य तितकं कमीत कमी सामान ठेवा. असं केल्यानं घर जास्त खराब दिसणार नाही, जास्त साफसफाईसुद्धा करावी लागणार नाही. जितकं कमी सामान असेल तितकी कमी मेहनत घर स्वच्छ करण्यासाठी लागेल. नको असलेल्या वस्तू घरातून कमी करता येतील असं पहा. तीन, डोअर मॅट नक्की ठेवा. डोअर मॅट घरात प्रत्येक ठिकाणी ठेवणं आवश्यक आहे. मुख्य दरवाजा, बाथरूम, टॉयलेटच्या बाहेर, बेडरूमच्या दरवाजाजवळ तुम्ही डोअर मॅट ठेवू शकता.
जेवण बनवताना साफसफाई करा. तुम्ही स्वयंपाकासोबतच ओट्याची स्वच्छताही करू शकता. असे केल्याने तुमचे स्वयंपाकघर घाण होणार नाही आणि तुम्हाला नंतर ते स्वच्छ करावे लागणार नाही. स्वयंपाक करताना घाण होतच आपण ती त्याच वेळी स्वच्छ करावी. कोणतेही काम नंतरसाठी सोडू नका. असे केल्याने काम काही मिनिटात होईल आणि कमी कष्टात तुमचे घर स्वच्छ होईल. उपकरणं वापर झाल्यावर झाकून ठेवा. मिक्सर, वॉशिंग मशीन अशा प्रत्येक उपकरणांना कापडाचे कव्हर असतात. मशीन, मिक्सरचा वापर झाल्यानंतर कापडाच्या कव्हरनं झाकून ठेवा, जेणेकरून त्यावर धूळ बसणार नाही. जर फर्निचर किंवा मशीनवर डाग लागले असतील तर तुम्ही बेकिंग सोडा आणि लिंबाच्या मदतीने हे डाग काढू शकता. सहा. खिडकीचे कठडे आवरा. अनेकदा आपल्याला हातात येईल ती वस्तू आहे तिथेच ठेवण्याची सवय असते. खिडकीचे कठ्ठे ही त्यासाठी अतिशय सोयीची जागा असल्याने या कट्ट्यावर घेतलेल्या वस्तू सहज ठेवल्या जातात. मात्र या कट्ट्यावर शोभेच्या वस्तू, रोपांच्या कुंड्या अशा गोष्टी ठेवल्यास व्यक्ती या ठिकाणी वस्तू ठेवणार नाही आणि नकळत ही जागा आवरण्याची तसदी राहणार नाही. सात. न लागणारे सामान ठेवून द्या. आपल्याला न लागणाऱ्या, आपण कित्येक महिने ने न वापरत असलेल्या अनेक वस्तू आपल्या घरात गॅलरीत, कपाटात पडलेल्या असतात. या वस्तू आपल्याला नियमितपणे लागत नसूनही त्यांच्याविषयी आपल्या मनात एक खास जागा असल्याने आपण त्या जपून ठेवतो. अशा वस्तू जपून ठेवणे ठीक आहे, पण त्या लागत नसतील तर वेळीच माळ्यावर बेडच्या आतल्या कप्प्यात ठेवाव्यात, ज्यामुळे नकळतच पसारा कमी होऊन आहे त्या वस्तू ठेवायला जास्त जागा मिळू शकते. आठ. नवीन आणल्यावर जुने टाकून द्या. आपल्याला आपल्या सगळ्याच गोष्टीबाबत फार प्रेम असते. त्यामुळे आपण सगळ्या गोष्टी अतिशय जपून वापरतो. इतकेच नाही तर एखादी गोष्ट खराब झाली म्हणून आपण नवीन आणतोही. मात्र जुन्या वस्तूत आपला जीव अडकलेला असतो. ती फेकून देण्यासाठी आपण दहा वेळा विचार करतो. मात्र या वस्तूंचा आता म्हणावा तसा उपयोग नसल्याने ती टाकून दिलेली केव्हाही चांगली. त्यामुळे आपल्या घरातील जागा वाचेल आणि विनाकारण वस्तूंची गर्दीही होणार नाही.
नऊ. लहान वस्तूंसाठी एखादी बास्केट करा. घरात आलो की आपण हातातले घड्याळ काढतो, किल्ल्या काढून ठेवतो, अनेकदा ब्रेसलेट, कानातले असे दागिनेही काढून ठेवतो. अशा लहान वस्तू ठेवण्यासाठी एखादे बास्केट करा. म्हणजे या वस्तू अस्ताव्यस्त तर पडणार नाहीतच, पण वेळेला त्या आपल्याला अगदी सहज सापडतील. इतकेच नाही तर अनेकदा आपल्याला हाताशी लागतील अशा rubber band, stapler, safety pin अशा वस्तूही या बॉक्समध्ये नीट ठेवल्याने त्या पटकन हाताशी मिळण्यास मदत होते. दहा. एकावेळी एक कोपरा किंवा रूम आवरा. एक दिवस ठरवून घराचा एखादा कोपरा आवरा. त्यानंतर या ठिकाणी कमीत कमी पसारा होईल असे बघा. एखादी खोली आवरली तर त्या खोलीतील जास्तीत जास्त वस्तू कपाटात किंवा रॅकमध्ये व्यवस्थित राहतील याची काळजी घ्या. म्हणजे सतत पसारा होणार नाही आणि तो आपल्याला आवरावाही लागणार नाही. एकदम सगळे आवरायला काढले तर आपल्याला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या थकायला होऊ शकते. आवरायला घ्यायच्या आधीच काय कसे आवरायचे याचे योग्य पद्धतीने नियोजन केले तर आपले काम आणखी सोपे होऊ शकेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.